चोराच्या व ड्रोनच्या भीतीत आता बिबट्याची दहशत. आष्टा येथील घरासमोर बिबट्याचे झाले दर्शन. वाळवा तालुक्यात मागील काही दिवसापासून चोर आणि ड्रोनमुळे कमालीची दहशत पसरली असताना नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण पसरलेले होते. आता रविवारी रात्रीच्या वेळी भरवस्तीमध्ये बिबट्या फिरत असताना सीसीटीव्हीत कैद झाला आहे. बिबट्या दर्शनाने नागरिकांच्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. आष्टा येथील बावची रोडवरील नायकवडी मळ्यातील गुरुनाथ उर्फ राजू दत्तात्रय कुलकर्णी यांच्या घरासमोर रविवारी दिनांक 26 ऑगस्ट रोजी रात्री 1 वाजता बिबट्या घराच्या गेटसमोर असल्याचे सीसीटीव्हीमध्ये दिसून आले आहे. तर गेटच्या आतमध्ये दोन कुत्री असल्याने त्यांचा जीव वाचला आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर super speciality hospital, Sawantpur वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.